पलूस तालुक्यातील माळवाडी येथे माती व पाणी परीक्षण शेतकरी प्रशिक्षण मेळावा संपन्न झाला. माळवाडी, खंडोबाची वाडी व भिलवडी परिसरात शेती करणाऱ्या लोकांची संख्या जास्त प्रमाणात आहे. त्यामुळे माती व पाणी परीक्षण मेळावा प्रतीक टकले यांच्या प्रयत्नांनी संपन्न झाला. या कार्यक्रमाचे नियोजन चौदा वित्त आयोगातून करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी तालुका कृषी अधिकारी राजेंद्र गंगावणे हे उपस्थित होते. ते म्हणाले की सांगली जिल्ह्यात क्षारपड जमिनीचे प्रमाण जास्त वाढले आहे, त्यामुळे माती परीक्षण करणे गरजेचे आहे. शेतकऱ्यांनी पाणी व खते योग्य प्रमाणात वापरावे. जमीन नापीक झाली आहे, शंभर टक्के जमीन ठिबक सिंचनाखाली आणली पाहिजे. या कार्यक्रमासाठी माजी सभापती विजय कांबळे हे उपस्थित होते. विजय कांबळे यांच्या मते माती व पाणी परीक्षण ही काळाची गरज आहे. जर उत्पन्न वाढवायचे असेल तर माती परीक्षण सर्वांनी करून घ्या. शेतकऱ्यांसाठी शासन भरपूर योजना राबवत आहे, शेतकऱ्यांनीही लाभ घ्यावा. यावेळी नामदेव अण्णा तावदर, सहदेव कदम, राजू कदम, सुजित तावरे, भाऊसाहेब रुपटक्के व मान्यवर उपस्थित होते. Vishal Kamble, S B N Marathi, Bhilwadi.